हनुमान जयंती दिवशी माझा जन्मही झालेला, त्यामुळे मी रामाचा सेवक आहे, तो विनम्रच असणार. महायुतीचं कार्यालय चिपळूणमध्ये आता सुरू झालं आहे आतापासून, आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने एका कार्यालयाच्या उद्घाटनासाठी जमलेले आहात. इथे माझे जुने नवीन सगळे सहकारी आहेत. सावंत साहेब अगदी कॉर्पोरेशनपासून मुंबई कॉर्पोरेशनला नगरसेवक असताना तेही होते. शेखर आमचं चव्हाण हे आमदार माझ्यासोबत होते. अनेक जण पक्षाच्या कार्यालयातील कामातही माझ्यासोबत होते. आणि सर्वांनी ज्या प्रकारे इथे विचार मांडले, ज्यांनी भाषणं केली त्यांनी, आणि तो मला विश्वास दिला, पण मला असं वाटतं की माझं बोलण्याचं काम शिल्लक राहिलं नाही असंच मला वाटतं. एवढा विश्वास. मी गेली 15 दिवस मी या दोन्ही जिल्ह्यात फिरतोय, पण मला समाधान वाटतंय की मी कोकणात, महाराष्ट्रात, देशात जे काही काम केलं एवढी वर्ष, त्या कामाची खऱ्या अर्थाने पोचपावती म्हणा, विश्वास म्हणा, प्रेम म्हणा, जनता मला देत आहे, ते पाहून मी खरोखर भारावून. आता दुपारी मी रत्नागिरीत पोचलो. मिसेस मालवणवरून ती पोचते, मला रत्नागिरीला आमची भेट झाली. मला म्हणते, तुमच्यामुळे मला फार लोक सन्मान देतात, कौतुक करतात भाषणात, हे सगळं तुमच्यामुळे. बंधू भगिनींनो, मी स्वतःला किती जरी पद, हे 10वं पद आहे माझ्या जीवनात. राजकारणात एवढी पदं सहसा कोणाला मिळत नाही. मुंबई कॉर्पोरेशनला पहिल्यांदा मी नगरसेवक झालो, त्याच्या अगोदर शाखा प्रमुख वगैरे पद मी धरत नाही. नगरसेवक, GST chairman, त्यानंतर आमदार, त्यानंतर जवळपास 10, 12, 15 खात्याचा मंत्री आणि त्यानंतर मुख्यमंत्री, परत विरोधी पक्ष नेता, परत आमदार, खासदार आणि केंद्रीय, असे लाईन 10 पदं. ही पदं मिळताना मुख्यमंत्री महाराष्ट्रात झालो त्यावेळेला मी म्हणालो होतो जनतेला, उद्देशून राणे हो नाही मध्ये बोलत एका जागेवर उभं. तेव्हाही म्हणालो होतो की मी या राज्याचा साहेब नाही, मी राज्याचा साहेब नाहीये, या राज्याचा, राज्याच्या जनतेचा मी सेवक आहे. तेव्हाही आणि आजही मी सेवक. एवढी पदं मिळाली, माझ्यात काही परिवर्तन झालं नाही, ना राहण्यात ना बोलण्यात, कशात मी बदल करून घेतला नाही. आता हनुमान जयंतीच्या आज जयंती आज, पण मुळात हनुमान जयंती दिवशी माझा जन्मही झालेला आहे. त्यामुळे मी रामाचा सेवक आहे, तो विनम्रच असणार आहे की नाही मला माहित नाही. जुने माझे सवंगडी बोलतील, दादा काय म्हणताय असं. पण मी एकंदरीत माझी काम करण्याची एक शैली, पद्धत वेगळी आहे. मी जेव्हा लोकांना सांगतो ठीक आहे, जसं आज इथे सांगितलं, नोकरीचा प्रश्न आहे, नदीच्या पाण्याचा प्रश्न आहे, पुराचा प्रश्न आहे, असे अनेक काही प्रश्न आहेत. मी प्रश्न शिल्लक ठेवणार पैकी नाही. नाही तुम्ही बघा.